की जाने ने करता रस्ते की ब्रेक अशा आहे आहे पुढील महिन्याच्या कालावधीमध्ये काम अपेक्षित निर्देश दिले प्रगतीच्या दृष्टिकोनातून आणि या कामाला गर्दी यावी म्हणून पुढील बारा महिन्यामध्ये हे काम पूर्ण करणे मत्स्य महामंडळाचे अध्यक्ष आणि खात्याचे मंत्री म्हणून दिले त्याचं आम्ही पालन करण्याचा प्रयत्न करत आहोत

રત્નાગિરી પદ્ધતિ

त्यांनी नितेश राणे साहेबांचाही पुष्प उच्च मी किशोर साळगावकर किशोर साळगावकर जी विनंती करतो आज आंबेडकरवाडा टप्पा पूजन केलं काय काय या ह्याच्यामध्ये बघा आमच्या मिरकर टप्पा दोन चा विकास या दृष्टिकोनातून आजचा दिवस महत्त्वाचा आहे जवळपास बावीस कोटीचा हा टप्पा ज्याच्यामध्ये ऑक्शन हॉल कंपाऊंड हॉल जाळी विडण्याचा एक त्याच्यामध्ये भाग असेल आणि विविध पार्किंग पासून ह्या पूर्ण बंधाराचे सक्षमीकरण यासाठी हा निधी वापरण्यासाठी आपण सुरुवात करणार आहोत त्याची भूमिपूजन आज आदरणीय उदयजी सामंत पालकमंत्री रत्नागिरीच्या आणि आमच्या सगळ्यांच्या हस्ते आता झालेलं आहे ते काम आम्ही आजपासून सुरू करणार आहोत आणि येणाऱ्या बारा महिन्यामध्ये या पूर्ण मिरकर वाड्याच्या ह्या टप्पा दोनच्या निमित्ताने आम्ही चेहरा मोहरा बदलणार आहोत आणि त्या दृष्टीकोनातूनचा प्रवास आजपासून सुरू झालेला आहे खूप कमी वेळामध्ये काम पूर्ण करण्याचं एक टार्गेट आहे जास्त वेळ घेतला असता तर तुम्ही प्रश्न विचारलाय कमी वेळ घेतोय तरी आपल्याला अडचण आहे मधला कुठला भाग असेल मला सांगितलं तर तो मग तेवढे महिने मी घेतो माझा मुद्दा एवढाच आहे की हा मिरकरवाडा बंदर हा उद्योगाच्या दृष्टिकोनातून मच्छीमारांच्या दृष्टिकोनात अतिमहत्वाचा बंदर आहे इथे जेव्हा हा बंदर शंभर टक्के आपल्या कॅपॅसिटीमध्ये काम करायला सुरुवात करेल तर मोठ्या प्रमाणामध्ये अर्थकारणामध्ये त्याचा आपल्याला बदल दिसतील आर्थिक समृद्धी ह्या आजूबाजूच्या भागामध्ये येईल मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार निर्माण होईल जसं आपण असंख्य देशांचा विकास हा बंदरांच्या आधार होत असताना दिसलेला आहे अन्य राज्यांचा विकास उदाहरण गुजरात आंध्र प्रदेश हा बंदरांच्या आधारावर होत असताना दिसलेला आहे तसंच आमच्या आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचा पण तोच मानस आहे की महाराष्ट्राचा विकास करायचा असेल तर बंदरांच्या माध्यमातून आपण करायला पाहिजे म्हणून वाळवण बंदर असो आणि आता आमचा मिरकरवाडा बंदर असो शंभर टक्के त्यांच्या कॅपॅसिटी कॅपॅसिटीप्रमाणे डेव्हलप करण्याचा विकास करण्याचा आमचा मानस आहे साहेब मंत्री म्हणून जबाबदारी आहेतच पण भाजप पक्ष म्हणून स्थानिक सा, स्वच्छ संस्था निवडणूक पण येत आपल्याला भाजपची सुद्धा जबाबदारी रत्नागिरी जिल्ह्याशी दिलेली आहे अशा परिस्थितीमध्ये नेमकी रणनीती काय असेल सर ह्याला फक्त जोडून घेतो म्हणजे शिवसेनेनं असं म्हटलंय की आपण एकत्र त्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पण निवडणुका लढवणार आहोत भाजपची भूमिका काय असते बघा एक समजून घ्या आमच्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या भावना ह्या दृष्टिकोनातून महत्वाची शेवटी आमचा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे कार्यकर्त्यांना प्राधान्य देणारा पक्ष आहे आणि आम्ही ज्या अर्थी आमच्या कार्यकर्त्यांना आम्ही त्यांना भूत सक्षम करायला सांगतोय विविध कार्यक्रम घ्यायला सांगतोय मग ला ला हो ते उलटं असेही आम्हाला विचारायला लागलेले आहेत की तुम्ही आम्हाला पक्ष मजबूत करायला लावता पण आम्हाला नेमकं भारतीय जनता पक्षाची ह्या रत्नागिरीमध्ये ताकद काय हे आम्हाला तुम्हाला सांगण्याची तुम्ही संधीच देत नाही एकदा तरी आम्हाला स्वबळावर स्थानिक स्वराज्य संस्था लढायला द्या असं फार आग्रह करतायत एवढा आग्रह करतायत ते मला सांगितलं अगर तुम्ही वरिष्ठांना समजवलं नाही तर तुम्हाला रत्नागिरीमध्ये आम्ही बंदी करून टाकू अशा पद्धतीचा आग्रह आमच्या सगळ्या कार्यकर्ते आम्हाला करतायत आता की तुम्ही वरिष्ठांची प्रदेश अध्यक्ष साहेबांची बोला मुख्यमंत्र्यांशी बोला की कधीतरी आम्ही किती आम्ही काय ताकद उभी केली आहे भारतीय जनता पक्ष म्हणून हे तुम्हाला दाखवण्याची संधी तरी द्या असे सगळ्या आमच्या कार्यकर्त्यांचा प्रचंड दबाव आमच्यावर आहे आणि म्हणून त्यानुसार ही भावना मी वरिष्ठांपर्यंत पोहोचवणार आहे की कार्यकर्त्यांची इच्छा आहे की आपण स्थानिक स्वराज्य संस्था एकदा तरी आपण सोळा लढलं पाहिजे कारण काय होत निधी जेव्हा वाटप होत तेव्हा आता उदाहरण बघा तिन्ही आमदारांना वीस वीस कोटी दिलेले आहे भारतीय जनता पक्षाचे आमचे खासदार राणे साहेब पाचच कोटी दिलेले आहे अन्य कुठल्याही पदार्ह कार्यकर्ते नाही म्हणून या दृष्टिकोनातून तो त्यांचा निर्णय वरिष्ठांपर्यंत पोहोचवणार आहे